नमस्कार मंडळी, मी तुमचा अथर्व. तुमचं स्वागत आहे MahaMoney Social ganit का या सिरीजमध्ये. आज आपण महाडमध्ये एका खास व्यक्तीची मुलाखत घेणार आहोत. ही कथा आहे एका छोट्या वडिलाच्या स्टॉल पासून सुरू झालेल्या प्रवासाची आणि आज त्यांचा angrekitchen असं यशस्वी हॉटेल आहे. त्यांनी हे लोन कसं घेतलं, रिपेमेंट कसं केलं, finance हँडल करताना त्यांना कोणता अनुभव आला, हे थेट आपल्याला सांगणार आहेत हितेश आंग्रे. तर सर नमस्कार, तुमचं MahaMoney Social मध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
तुम्ही हॉटेल सुरू करण्यापूर्वी काय करत होतात आणि तुमची पार्श्वभूमी काय होती?
पहिल्यांदा MahaMoney Socialचं मी मनपूर्वक धन्यवाद देतो की त्यांनी मला बोलवलं या इंटरव्ह्यूसाठी. तर हॉटेल व्यवसाय चालू करण्यापूर्वी मी 12वीपर्यंत शिक्षण घेतलं. 12वीपर्यंत शिक्षण घेऊन आमचं छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे छोटंसं टी स्टॉल आहे. तर टी स्टॉल माझे वडील चालवायचे. तर टी स्टॉलला मी 12वीनंतर जॉईन केलं. तिथनंच माझी खरी हॉटेल व्यवसायाला सुरुवात झाली.
सुरुवात. हॉटेल सुरू करण्याचा विचार तुम्हाला कुठून आला आणि तुम्ही इन्स्पायर कुठून झाला?
खरं तर मी जेव्हा वडिलांना जॉईन केलं, वडिलांच्या हॉटेलला मी जॉईन केलं, तेव्हा मी वडिलांचे कष्ट बघितले, त्यांचे सॅक्रिफाईस बघितलं, आईचे कष्ट. तिथनं मी त्यांच्याकडे बघून, आई वडिलांकडे बघूनच खरा इन्स्पायर झालो. मनात एक छोटीशी खंत होती. मी जेव्हा मित्रांसोबत जायचो मोठ्या मोठ्या हॉटेलमध्ये जेवायला वगैरे, तर मी त्या हॉटेलचा ॲम्बियन्स बघायचे, तिथली सर्व्हिस बघायचो, तिथल्या सगळ्या गोष्टी बघायचो. तेव्हा मनात एक विचार आला की आपलंही एखादं AC restaurant असावं. तिथनं मी ठरवलं की काही करायचं पण आपण आपलं स्वतःचं एक, आपल्या वडिलांसाठी का होईना पण हॉटेल करायचं स्वतःचं.
हॉटेल. तर मग सर आता एवढं मोठं तुम्ही हॉटेल टाकलेलं आहे, मग त्याचं finance कसं काय केलं?
फायनान्सचा विचारलं तर आम्ही मिडल क्लास फॅमिलीतनं आलो, इतके काय पैसे नव्हते आमच्याकडे. मग मी बँकांकडे वळलो. तर माझ्या एका मित्राने एक PMGP म्हणून एक लोन केलं होतं. PMEGP, पंतप्रधान सुशील बेरोजगार योजना असे त्या स्कीमचं नाव आहे. तर ते नॅशनलाइज बँका ज्या आहेत ना, स्टेट बँक असेल, बडोदा बँक असेल किंवा बँक ऑफ इंडिया असेल, त्यामध्ये ही स्कीम अवेलेबल आहे. जे मी ऐकल्यावर मित्राने मला सांगितलं की अशी अशी स्कीम आहे, तर मी स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये संपर्क केला. तर त्यांनी मला त्या लोनची प्रोसेस सांगितली की एक ऑनलाईन रजिस्ट्रेशन असतं PMGPचं, तर ऑनलाईन रजिस्ट्रेशन करायचं. 8 दिवसाचं ट्रेनिंग त्यांचं असतं की तुम्ही कसं व्यवसाय डेव्हलप करता, त्यावर त्यांचं ट्रेनिंग असतं. 8 दिवसाचं ट्रेनिंग मी केलं आणि मग एक 25 लाख रुपये लोन मी तिथं अप्लाय केलं.
अप्लाय केलं.
25 लाख लोनमधनं आपल्याला 30% सबसिडी असते.
हं.
जर ओपन OBC असेल किंवा ग्रामीण भागात असेल एखादं प्रोजेक्ट तुमचा, तर त्याला 35% सबसिडी आहे.
हं.
तर ह्या संदर्भात आम्ही ते असं या संदर्भात माहिती घेऊन मी त्या पद्धतीचं लोन केलं. छान आहे स्कीम ती आणि तरुणांना वाढायला काहीच हरकत नाही या स्कीमकडे. बऱ्याचशा आपल्या मराठी तरुणांना ह्या स्कीम माहिती नाही आहेत. PMGP म्हणून एक स्कीम आहे, अण्णाभाऊ साठे म्हणून एक स्कीम आहे. अण्णाभाऊ साठेमध्ये व्याज परतावा मिळतो, ती पण ओपन आणि OBC कास्टसाठी आहे.
हं, हं.
OBC आणि ओपन तरुण जे कर्जाला घाबरतात, इन्व्हेस्टमेंटला घाबरतात, की भीती असते की लोन घेतलं, आज प्रोजेक्ट केला आहे, लोन घेतलंय आणि समजा फेल गेलो तर त्याला ह्या स्कीम उपयोगी पडतात.
हं. हं. हं.
कारण की या व्याज आपलं आपल्याला देतात, आपण जे व्याज भरतो ते आपल्याला रिफंड होतं, तुम्हाला फक्त प्रिन्सिपल भरायचं असतं.
हं. बरोबर. हं. रिफंड होतं.
तरुणांनी ह्या स्कीममध्ये वाढायला काहीच हरकत नाही, माझं वैयक्तिक मत आहे.
हं. हं. तर सर, मग आता तुम्ही लोन तर घेतलं, त्याचं रिपेमेंट प्लॅनिंग कसं करणार तुम्ही?
रिपेमेंट प्लॅनिंग मी व्यवसायातनंच केलं.
हं.
म्हणजे मी व्यवसायातले जे इन्कम होता किंवा व्यवसायात जे थोडेफार पैसे मिळायचे ते मी इतर कुठेही वापरले नाहीत.
हं. हं.
Burn the profit, create the profit ह्या थेरीने मी चाललो.
हं.
आपला प्रॉफिट आपल्या व्यवसायात, आपला प्रॉफिट आपल्या व्यवसायात.
हं.
जनरली तरुण काय करतात, छोट्याशा व्यवसायातनं किंवा एखाद्या मोठ्या व्यवसायातनं इन्कम आला किंवा महागडे मोबाईल घे किंवा गाड्या घे, ह्या गोष्टींकडे वळतात.
हं. बरोबर.
मी तसं नाही केलं, तेच पैसे व्यवसायातलेच पैसे व्यवसायात वापरले, त्यातनं हे रिपेमेंटची रिसायकल चालू केली.
हं. सुरुवातीला finance मॅनेज करताना सगळ्यात मोठा चॅलेंज तुम्हाला कुठला आला?
PMEGPतनं लोन केलं मी 25 लाख रुपये,
हं. हं.
ते लास्ट मोमेंटला संपलं.
हं.
माझे काही मित्र होते, त्यांनी मला थोडीशी मदत केली.
हं.
माझे नातेवाईक होते, त्यांनी मला थोडीशी मदत केली.
हं.
तर खरंच मी तुमच्या माध्यमातून त्यांचे आभार मानतो. त्यात माझे एक मित्र आहेत, संदीप गुरव म्हणून,
हं.
त्यांनी त्यांचं निर्मिती आर्ट्स म्हणून आहे, ते इंटिरियर करतात.
हं.
त्यांनी मला खूप मदत केली या हॉटेलच्या इंटिरियरसाठी. म्हणजे जे हॉटेलचं तुम्ही ॲम्बियन्स बघता, इंटिरियर बघता, हे सगळं त्यांनी केलं.
हं. हं.
त्यांनी चांगला वेळ दिला मला आणि मदत केली.
हं. हं. रोजचा खर्च, स्टाफ सॅलरी आणि मटेरियल खरेदी हे सगळं बॅलन्स कसं करता तुम्ही?
हॉटेल व्यवसाय असा आहे की तिथं रोजचा खर्च असा नवीन खर्च काहीच नसतो.
हं. हं, हं.
आता जी खरेदी आहे ते आमची प्रत्येक महिन्याची होते आणि किराणा असेल, बाकी क्लिनिंगचं काही मटेरियल असेल, ते महिन्या महिन्याचा हिशोब आहे.
हं. हं, हं, हं.
स्टाफ सॅलरी पण महिन्यावरच येते. जर जो आमचा रेशो आहे ना की बिझनेस हा महिन्याचा गणित असतो, जो आलेख आहे आमचा व्यवसायाचा तो महिन्याचा असतो की महिन्यात तुमच्याकडे किती मटेरियल आलं, त्यातनं तुम्ही स्टाफ सॅलरी किती गेली, त्यातनं तुमचं बाकीचं इतर खर्च जो असतो, लाईट बिलचा आहे किंवा इतर मेंटेनन्स आहे, हा सगळी महिन्याची गणित असतात.
हं, हं. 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 अच्छा.
तुम्ही पर डेचा हिशोब नसतो तो.
हं.
महिन्यात माझा एवढा बिझनेस झाला, महिन्यात हे तुमचं सॅलरी गेली, महिन्यात हे इन्व्हेंटरी गेली, महिन्यात हा मेंटेनन्स निघाला आणि त्यातनं जो उरेल तो आमचा प्रॉफिट होतो.
हं. हं. सर, मग कोणत्या दिवशी तुमचा प्रॉफिट जास्त होतो आणि त्याच्यावर स्ट्रॅटेजी कशी असते तुमची?
आमचा प्रॉफिट जनरली आहे ना विकेंडला होतो किंवा तुमचे सण असतात त्यावेळेला होतो, तुमच्या सुट्ट्या लागतात मे महिन्याच्या, दिवाळीच्या, त्यावेळेला आमचा बिझनेस चांगला होतो.
हं. हं. हं.
बिझनेस चांगला झाला की प्रॉफिट चांगलं येतं.
हं.
सिम्पल स्टेप.
<chuckles> Investment केल्यानंतर तुम्हाला किती वेळात प्रॉफिट आला आणि तो तुम्ही पुढे बिझनेसमध्ये कसा वापरला?
खरं तर कोणताही बिझनेस असू दे, हॉटेल व्यवसाय असू दे, नाहीतर इतर कोणताही बिझनेस असू दे, जेव्हा तुम्ही नव्यानं सुरुवात करता ना तेव्हा तुम्ही प्रॉफिट हा जो विषय असतो ना हा कमीत कमी 3 वर्षासाठी स्किप करायचा असतो.
हं. हं. हो.
तुम्हाला उदाहरण देतो छोटंसं. कोणतेही झाड लावा तुम्ही, आंब्याचं झाड लावा, आपण झाड लावल्या लावल्या फळ येत नाही, त्याला बाळासारखं जोपासावं लागतं, त्याला खत टाकावं लागतं, त्याची निगा राखावी लागते, त्यानंतरच ते फळ देणार आहे आपल्याला.
हं.
तसंच कोणताही बिझनेस, हॉटेल असू दे ना तर कोणताही बिझनेस असू दे, तुम्हाला पहिली 3 वर्ष प्रॉफिटचा विषय घ्यायचा नाही.
हं. नाही.
आणि ह्या 3 वर्षातच आपली तरुण मुलं मागे फिरतात.
हो.
1 वर्ष झालं, 2 वर्ष प्रॉफिट नाही, प्रॉफिट नाही, 3 वर्षानंतरच तुम्हाला प्रॉफिट.
हो.
त्या प्रॉफिटचा मग त्या वेळेच्या सिच्युएशननुसार वापर करायचा. मग अजून काय आपल्याला नवीन करता येईल का, किंवा एखादी ब्रँच नवीन टाकता येईल का, ह्या सगळ्या गोष्टी या 3 वर्षानंतर.
हं.
सुरुवातीची 3 वर्षे तुम्हाला कष्ट करायचे आहेत, प्रॉफिट स्किप करायचा आहे, तुम्हाला तुमचा वेळ द्यायचा आहे, तुम्हाला सण सोडायचे आहेत, तुम्हाला मित्र सोडायचे आहेत, बऱ्याचशा गोष्टी सॅक्रिफाईस करायला लागतात.
हं. हं. हं.
जर एकदा का व्यवसायात आपण आलो, बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला फॅमिली लाईफ नाही मिळणार आहे, तुमच्या मुलांपासून तुम्ही लांब जाणार आहात, तुमच्या बायकोपासून तुम्ही लांब जाणार आहात, त्यांना वेळ नाही देता येणार.
बरोबर. बरोबर. हं. हं. बरोबर. सर, मग लोन फेडल्यानंतर तुमचं finance प्लॅनिंग कसं बदललं?
लोनचं कसं एक टार्गेट आहे पाहिजे कोणताही व्यवसाय, की बाबा 5 वर्षात मी जे लोन केलंय ते मी पूर्ण करेन.
हं.
जेव्हा तुम्ही असं टार्गेट धराय तर ते लोन तुमचं 6-7 वर्षांनी क्लिअर होणार आहे.
हं, बरोबर.
लोन क्लिअर केल्यानंतर मग नवीन ब्रँच व इतर कोणताही दुसरा व्यवसाय त्यामध्ये आपण बघू शकतो त्यावेळच्या सिच्युएशननुसार.
हं. तर मग बिझनेस एक्सपान्शन किंवा ग्रोथसाठी तुमची finance प्लॅनिंग कशी करता?
मूळ पाया आहे बिझनेस एक्सपांड करायचा असेल तर की व्यवसायातलेच पैसे व्यवसायात टाका.
हं. कॅश फ्लो जर कमी झाला किंवा एक असा अनएक्सपेक्टेड खर्च जर तुम्हाला करायला लागला तर त्याची स्ट्रॅटेजी कशी करता तुम्ही?
आपला ECG कसा असतो, खाली वर खाली वर, तसं व्यवसायाचं असतं.
हं. चालेल. हां. हं.
कधी अप होतो कधी डाऊन होतो, कधी अप होतो कधी डाऊन होतो. जेव्हा अप होतो तेव्हा आपण भारावून जायचं नाही, जेव्हा डाऊन होतो तेव्हा डिस्टर्ब व्हायचं नाही.
हं.
बँकांमध्ये आहे ना CC मिळतं, कॅश credit.
हं.
ते तुमच्या स्टॉकवर देतात लोन, कॅश credit म्हणून. तुमचं करंट अकाउंट असेल ना, तर तिथं कोणत्याही बँकेत, नॅशनल बँकेत कॅश credit मिळतं.
हं.
समजा तुम्ही 5 लाखाचं कॅश credit घेतलं, तर 5 लाखाचं कॅश credit घेतलं, त्यात 1 लाख रुपये तुम्ही वापरता, तर 1 लाखालाच इंटरेस्ट लागतो.
हं. हं.
4 लाख तुमचे तसेच.
हं.
जेव्हा इमर्जन्सी अशी असते, त्याच्या अगोदरच आपण हे CC करून ठेवायचे असते, कॅश credit.
अच्छा. हं.
समजा माझा हॉटेलचा टर्नओव्हर समजा महिन्याला 20 लाख रुपये आला किंवा 10 लाख रुपये आला, तर 10 एक लाख रुपये कॅश credit घेऊन ठेवायचं.
हं. घेऊन ठेवा.
ते कशासाठी? ते इतरत्र वापरायचे नाहीत.
हं.
ते कधी वापरायचे? जेव्हा तुम्हाला इमर्जन्सी येते, जेव्हा आमचा रेशो डाऊन होतो कधी कधी, श्रावण असू देत किंवा उपवासाचा दिवस महिने असू देत, त्यावेळेला रेशो डाऊन होतो आमचा.
हं. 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 हं.
त्यावेळेला आम्ही ह्यातले पैसे वापरण्यात वापरतो आणि जेव्हा धंदा होतो तेव्हा त्यातले पैसे त्यात टाकून ते बॅलन्सिंग करतो.
बॅलन्स करा.
म्हणजे जर तुम्ही थोडक्यात सांगायचं तर सशाच्या शिकारीला जाताना वाघाची तयारी करून जावी लागते.
हं.
तर रानात शिकारीला गेलेत नाही म्हणून ससाच येईल आणि वाघाला मग काय करणार? <laughs> त्या पद्धती.
सर, मग तुमचं यशाच्या मागचं शिल्पकार कोण?
यशाच्या मागचे शिल्पकार माझे आई वडील, माझी बायको, यांचा खूप मोठा पाठिंबा आहे माझ्या यशाच्या मागे.
हं. हं, हं.
त्यांचं पण स्वतःचं सॅक्रिफाईस आहे, ते पण व्यवसायात खूप मदत करतात मला.
हं, हं.
आणि दुसरं निर्मिती आर्ट्स संदीप गुरव, त्यांच्या सुंदर कल्पनेतनं हे छान ॲम्बियन्सवाला रेस्टॉरंट झालं आपल्या,
हं. हं.
तेच आपल्या यशाचे शिल्पकार आहेत.
अच्छा. सर, मग तुमचं दिवसाचं शेड्यूल कसं असतं आणि तुम्ही हे सगळं मॅनेज कसं करता?
दिवसाचं शेड्यूल, मी सकाळी त्या स्नॅक्सच्या हॉटेलला असतो
हं.
आणि दुपारी इथे येतो.
हं.
तिथं माझी मिसेस येते.
हं, हं.
माझी मिसेस त्या हॉटेलला आली की मग मी इकडे येतो.
हं.
मग परत संध्याकाळी तिथं जातो 5-6 वाजता. मग तिथं थांबतो थोडा वेळ आणि मग रात्री परत या हॉटेलला येतो. दिवस असा बिझी निघून जातो.
बिझी असतं. तर सर, मग आता आपलं एवढं मोठं हॉटेल झालेलं आहे, मग त्या बाबतीत तुम्हाला कसं वाटतं?
अभिमान वाटतो, स्वतःचा अभिमान वाटतो. म्हणजे केलेल्या कष्टाचं फळ आहे.
जे आता आपली यंग पिढी आहे त्यांना जर आता समजा बिझनेसमध्ये उतरायचं असेल तर तुम्ही त्यांना काय सल्ला द्याल किंवा काय ऍडवाइस द्याल?
कुणाला सल्ले देण्या इतकं नक्कीच मी मोठा नाही, पण माझं त्यांना सांगणं आहे की निकल पडो, रस्ता आप अपने आप मिलता है.
हं.
जेव्हा तुम्ही निघाल ना, एखाद्या ध्येयापर्यंत पोहोचायचा प्रयत्न कराल ना, रस्ता आपोआप मिळतो.
हं.
आपण निघायला पाहिजे.
निघायला पाहिजे.
आपली मुलं निघतच नाहीत, काठावरच बसतात.
हो. हं.
निघाल्याशिवाय नाही ना काहीच होणार.
हं.
खाच खळगे दगड येणारच आहेत.
हो.
तर सर, मग आता पुढच्या 5 वर्षात तुम्ही हे हॉटेल कसं पुढे प्लॅन करणार किंवा काय अचीव्ह करायचं तुम्ही ट्राय करताय?
पुढच्या 5 वर्षात तुम्हाला angrekitchenची नक्कीच अजून एक ब्रँच झालेली दिसेल. माझं उद्दिष्ट आहे ते करणार, 5 वर्षात ते पूर्ण करणार.
तर सर, मग धन्यवाद, तुम्ही आम्हाला एवढा टाइम दिलात आणि आमच्यासाठी सगळ्या गोष्टी तुम्ही सांगितल्यात बऱ्यापैकी. तर मग ताई, इथे तू आता हॉटेल आंग्रेमध्ये जॉब करत आहेस, तर तुला इथला अनुभव कसा आहे?
सर आम्हाला फॅमिली असल्यासारखंच ट्रीट करतात, त्यामुळे एक मजा येते काम करायला पण आणि पेमेंट पण वेळेवर मिळतो. <laughs> त्यामुळे ठीक आहे, म्हणजे फॅमिलीसारखं एक ट्रीट होतं, त्यामुळे छान वाटतं काम करायला पण.
कष्ट, धैर्य आणि पैशाची योग्य मॅनेजमेंट असेल तर एक छोटं स्टॉल सुद्धा मोठ्या हॉटेलमध्ये होऊ शकतं. तुम्हाला या मुलाखतीमधला कोणता पार्ट सर्वात जास्त इन्स्पायरिंग वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. महाडमध्ये अशा कोणत्या स्टोरी जर तुमच्याकडे असतील तर ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अशाच प्रेरणादायक finance गोष्टी ऐकण्यासाठी महामनी सोशलला सबस्क्राईब करा. चला तर मग मंडळी, पुन्हा भेटूया महामनीच्या ganit काय सिरीजच्या दुसऱ्या भागात.